नमस्कार, MavalSatya बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. वडगाव मावळ येथे शिवकालीन दगडी गोटे उचलण्याचा परंपरेचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. या कार्यक्रमामध्ये वडगाव शहरातील तमाम क्रीडापटू या खेळामध्ये सहभागी असतात. वडगाव शहरातलं राजकीय पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे, वडगाव शहरातली ऐतिहासिक पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. मात्र वडगाव शहर क्रीडानगरी म्हणून देखील मावळ तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. वेगवेगळ्या जिमखान्यांमधनं, तालमीमधनं वडगाव शहरातील सगळे खेळाडू सातत्यानं वडगावकरांचं नाव, मावळवासियांचं नाव हे वाढत असतात. त्याच्या ह्या सोहळ्याच्या निमित्तानं तमाम वडगावकर वडगावचे ग्रामदैवत पोटोबा महाराज मंदिराच्या प्रांगणामध्ये दरवर्षाप्रमाणे येतात आणि एक मोठा सोहळा या निमित्तानं अनुभवत असतात. अपेक्षा करूया या अनुभव ह्या सोहळ्याचं अनुकरण मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावांमधनं, वेगवेगळ्या शहरामधनं केलं जाईल आणि शिवकालीन मर्दानी खेळाची परंपरा केवळ वडगावच नाही तर वडगाव, तळेगाव, कामशेत, लोणावळा, देवरोड यासह आंधरमावळ, नाणेमावळ, पवनमाळ या देखील गावागावांमध्ये या खेळाचं अनुकरण केलं जाईल आणि मावळ तालुक्यातली तरुण पिढी सुदृढ आणि समृद्ध होईल अशा प्रकारची अपेक्षा करूयात.
होती गेली चार महिने मी जिममध्ये तयारी क- मला बापू वाघवले काका आणि गणेश जाधव दादा यांचं मार्गदर्शन होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सराव करत होतो वडगावमध्ये, आमच्या सह्याद्री जिममध्ये, आणि त्यांच्यामुळे आणि पोटोबा महाराजांच्या आशीर्वादामुळे हे काही शक्य झाले आज.
तुझा सराव किती वेळ असायचा आणि तुझ्या खुराकाबद्दल काय सांगशील?
माझा सराव रोजचा कमीत कमी दीड तास जिममध्ये असायचा. मी पन्नासच्या प्लेटवर बैठका मारायचो आधी सरावामध्ये, म्हणजे त्याच्यानुसार इकडं अंदाज यायचा बरोबर गोटीवरती की किती होतील काय होतील असं होतं.
सरावात किती मारायचा जास्तीत जास्त?
मी प- पन्नासच्या प्लेटवरती तीनशे तीन मारले होते एकदा.
आणि खुराकाबद्दल काय सांगशील? खुराक कसा असतो?
नॅचरल, बाकी काय.
मी बिहारीलाल गेली साठ वर्ष ह्या कार्यक्रमाला न चुकता हजर आहे. परंपरेने चालत आलेला हा खेळ जतन करण्याचं काम वडगाव मावळ सर्व लोकांनी केलेलं आहे आणि ही परंपरा पुढे अशीच चालू राहील, अबाधित राहील. आणि वडगावात पॉप्युलर असलेला खेळ म्हणजे ज्याला आयर्न गेम म्हणतो, त्या आयर्न गेमसाठी परस्पर पूरक असलेला हा मर्दानी खेळ, याचा आम्हाला निश्चितच पुढे फायदा होईल, याबाबत माझ्या मनात कोणतीही शंका नाही.
तसं पाहिलं तर धुलिवंदनानिमित्त आयोजित केलेला हा मानाची दगडी गोटी उचलण्याचा कार्यक्रम पहिल्यांदा गावकरी रोख रक्कम देऊन सन्मानित करत असत, परंतु आता स्वर्गीय पैलवान केशवराव ढोरे प्रतिष्ठानतर्फे जय बजरंग तालीम मंडळाच्या वतीने या स्पर्धेला स्पर्धात्मक स्वरूप देऊन अतिशय चांगल्या चांगल्या प्रकारचे चषक ठेवून त्याच्यामुळे खेळाडूंचा उत्साह वाढत आहे आणि नवीन नवीन विक्रम खेळाडूंकडून प्रस्थापित होत आहेत आणि वडगाव नगरीची शान ही पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात या खेळाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचे होत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
होळीच्या निमित्तानं आज या पोटोबा महाराजांच्या प्रांगणामध्ये गेले अनेक पिढ्यांची परंपरा, म्हणजे आमच्या पिढीमध्ये नुसती खांद्यावरून गोटी टाकायची, नाकावून गोटी टाकायची असा हा विषय होता. आता या परंपरेला जिम झाल्या, जिम झाल्यामुळं या ब गोटीची बैठक मारायची पोरांनी सुरुवात केली आणि पन्नास, शंभर, दीडशे असे दोनशे पंच्याऐंशीचं रेकॉर्ड केलं. या सर्व फ्रेंड जिमखाना असेल, सह्याद्री जिमखाना असेल, महाराष्ट्र क्लब असेल, अशा ह्या सर्व जिममधली पोरं या गोटीवरती बैठक मारायचा कार्यक्रम करतात. आमच्या काळामध्ये वेगळाच विषय होता, म्हणजे आमच्या आमच्या अगोदरची पिढी नुसती खांद्यावरून गोटी टाकायची, एकच गोटी होती. आता तीन तीन गोटे आहेत आणि चांगल्या प्रकारचे पोरं काम करतात, बैठका मारतात. असा हा वडगावच्या सर्व इतिहासामध्ये चांगल्या प्रकारचा खेळ आहे. आम्ही राजकारणाचे जोडे बाहेर ठेवून सगळे एकत्र येऊन हा खेळाला प्रोत्साहन देतो, कारण खेळाडूला पुढं जाण्याची संधी देतो. चांगल्या प्रकारची पोरं या ठिकाणी चमकलेली आहेत. मग वेट लिफ्टिंग असेल, पॉवर लिफ्टिंग असेल, ॲथलेटिक असेल, अशा पोरांनी चांगल्या प्रकारचं नाव कमवलं आहे वडगावमध्ये. आणि
मानाची दगडी गोटी उचलण्याचा हा जी परंपरा आहे मावळ तालुक्यातल्या फक्त वडगावमध्ये पाहायला मिळते, याचा अनुकरण आता वेगवेगळ्या गावात होतंय. कशी परंपरा आपण जपताय, त्यासाठी काय प्रोत्साहन देत आहे?
खरं सांगायचं झालं तर गोटी उचलणे हा शिवकालीन मर्दानी खेळ आहे. हा तांबड्या मातीतील मर्दांचा खेळ शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आजपर्यंत या ठिकाणी चालत आलेला आहे आणि वडगावमध्ये गेले अनेक पिढ्या या परंपरेचं जतन करण्यात आलेलं आहे. आमच्या आधीच्या जेवढ्या पिढ्यांनी आतापर्यंत हा खेळ सन्मानाने जपलेला आहे आणि तरुण पिढी ही जिमच्या माध्यमातून असन, जय बजरंग तालीमच्या माध्यमातून असन, व्यायाम करून हा गोटी उचलण्याचा हा पारंपरिक खेळ यापुढेही जपतील. कारण या हा जपण्यामागचा उद्देश हा आहे की या ठिकाणी वडगावातील जे तरुण आहे त्यांना एक व्यायामाची आवड निर्माण होती आणि याच्यातूनच चांगले खेळाडू. आज पहिल्यांदाच आमच्या वडगावमध्ये साक्षी रोहिदास म्हाळसकर या वडगावच्या कन्येने या गोटी उचलण्याच्या प्रथेमध्ये सहभाग घेतला. खरं पाहिलं तर आतापर्यंत ही पुरुषांसाठी असणारी स्पर्धा आणि आज या स्पर्धेमध्ये एका महिलेचं आगमन झालंय. भविष्यात सुद्धा आमच्या गावचं नाव उज्ज्वल करण्यासाठी अशा कन्या आमच्या गावातून पुढे येतील याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाहीये.
आणि याचं प्रशिक्षण मला माझे कोच नितीन म्हाळसकर यांनी दिलं आणि अजून एक सपोर्ट केला ते म्हणजे माझ्या काकांनी, राजेंद्र म्हाळसकर यांनी.
मी नितीन वसंत म्हाळसकर. या शिवकालीन मर्दानी खेळामध्ये वडगावचं नाव पूर संपूर्ण भारतात पसरलेलं आहे. या शिवकालीन दगडी गोटी उचलण्याचं पहिलं प पहिलं गोटी धुली होळीला राऊंड मारायचे, त्यानंतर व्यायामशाळा आल्या, व्यायामशाळा आल्यानंतर त्याच्यात बैठका मारण्याचं रूपांतर आलं. त्रेपन्न बैठका, एकावन्न बैठका सुधीर म्हाळसकर यांनी सुधीर म्हाळसकर यांनी पहिल्या मारल्या, त्यानंतर त्या एक्कावन्नवरून आज दोनशे पंच्याऐंशीपर्यंत बैठकांचा रेकॉर्ड उच्चांक गेलेला आहे. तर हा आजची उच्चांक असं कधी पाचशेपर्यंत पोहोचेल हे कळणार नाही. आणि या धुलिवंदनाच्या निमित्ताने च्या आपल्या वडगावातील सगळ्या जिमची मुलं ही दोन महिने सराव करतात, त्या निमित्ताने व्यायाम तरी करतात. कुठंतरी मोबाईल आणि इतर भटकण्यापेक्षा ह्या ह्या गोटीच्या निमित्ताने ते बैठका तरी मारतात.
मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देत आहेत. मावळ केसरी पैलवानांचा या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते सन्मान होत आहे आणि मुलीही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत. गणेश भाऊ, अण्णांना किशोर धोत्रे यांच्या एकशे पंचवीस बैठका पूर्ण झालेल्या आहेत आणि बैठका सुरू एकशे तीन बैठका त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. गणेश भाऊ,
मागे मागे.
सौरभ ढोरे दोनशे पंच्याऐंशी बैठका
थांबलाय
चालू आहेत.
उमेश, गदा दे ना, गदा द्यायची आहे ना, तो करील का?
एकशे एकतीस बैठका,
हा हा, त्याचं प्राईज, हा बरोबर आहे, हा चालेल, त्याचं प्राईज हा मग ठीक आहे. नाही नाही बरोबर, मान्य आहे मला.
एकवीस हजार पाचशे रुपयाचं बक्षीस सौरभ ढोरे यांना देण्यात येणार. एकवीस हजार पाचशे आणि चांदीची गदा एकवीस हजार.
गदा नाही, गदेचा उल्लेख नका करू.
आमदार साहेबांच्या वतीनं पण या तरुणाला भरघोस असं बक्षीस देण्यात येणार आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं सौरभ ढोरे यांच्या विक्रम केल्याबद्दल आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं भरघोस बक्षीस आहे.
परेशान नेतृत्व असलेले आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थित.
मागा सरा, मागून घ्या जरा, मागून घ्या.
ग्रामदैवत श्री कोंडोबा महाराजांच्या प्रांगणामध्ये होळी आणि धुलिवंदनाचा सण गेल्या अनेक वर्षापासून पारंपरिक खेळाच्या माध्यमातून संपन्न केला जातोय. ज्यांच्या संकल्पनेतून या खेळाचं आयोजन केलं जातं असं जय बजरंग तालीम मंडळ ट्रस्ट या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सहकारी बांधव, मोठ्या संख्येनं स्पर्धेमध्ये सहभागी असलेले सर्व खेळाडू, पंचक्रोशीतून आलेले वडीलधारी नागरिक बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, खरं तर होळी आणि धुलिवंदनाचा सण गेल्या अनेक वर्षापासून संपन्न होत असताना जे बजरंग तालीम मंडळ ट्रस्टनं छत्रपती शिवाजी महाराजांचा मर्दानगी असा खेळ शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं देखील संपन्न होत असताना गोटी उचलणे आणि बैठका मारणे यामध्ये तालुक्यातील अनेक युवक आणि युवतींनी सहभाग घेतलाय. आज खरं तर या स्पर्धेमध्ये रेकॉर्ड देखील झालेला आहे. जवळपास एकशे पंच्याऐंशी दोनशे दोनशे पंच्याऐंशी बैठका मारून सौरभ ढोरे यांनी मागचे सगळे रेकॉर्ड मोडण्याचं काम केलेलं आहे.
दोनशे पंच्याऐंशी.
मी सौरभला देखील मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या भगिनीने देखील मगाशी चौतीस
साक्षी म्हाळसकर
अठ्ठावीस मारल्या, चौतीस मारल्या, चौतीस मारल्या तिने,
पंचवीस पंचवीस.
अठ्ठावीस बैठका साक्षी म्हाळसकर हिने देखील मारून तिने देखील आज या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. खरोखर एक चांगली परंपरा जोपासण्याचं काम वडगाव शहरामध्ये जय बजरंग तालीम मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून केलं जात आहे आणि वडीलधारी मंडळी देखील याला भरभरून प्रतिसाद देतात. आजच्या पिढीने देखील याचं अनुकरण करताना एक समाधान वाटतं की आपण पाश्चात्य संस्कृतीकडे न जाता किंवा फेसबुक, व्हॉट्सअप आणि इतर खेळांच्या किंवा स्पर्धेच्या माध्यमातून जास्तीचं आकर्षण न होता आपली परंपरा देखील जोपासण्याचं काम या वडगाव शहरामध्ये सातत्यानं केलं जाते. खेळामध्ये वेटलिफ्टिंग असेल, किंवा पॉवर लिफ्टिंग असेल, यामध्ये देखील वडगाव शहरातील अनेक युवकांनी युवतींनी आपलं नावलौकिक केलेलं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये देखील माझ्या शहरातील या किंवा ग्रामीण भागातील युवक युवतींना प्रोत्साहन देण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जातं. मी मनापासून अभिनंदन करतो. विशेष करून भास्करआप्पा, गणेश आप्पा किंवा या भागातील सर्व वडीलधारी राजकीय पक्षातील मतभेद बाजूला ठेवून या गावातील एकोपा सलोख्याचं नातं जपण्याचं काम आवर्जून करतायत. मी सर्वच वडीलधाऱ्यांचा, ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो आणि या स्पर्धेला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.